नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमतलाई येथील बैठकीत विविध विषयांवर चर्चा. निमतलाई येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला तरुण, बाल व्यावसायिक तसेच विविध स्तरांतील स्वयंसेवक उपस्थित होते. बैठकीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मान्यवर अतिथी श्री राजेंद्र भीमराव ठाकरे, पाटणसावंगी, सावनेर तालुका कार्यवाह, ॲडव्होकेट मनोजजी खंगारे, सावनेर नगर संपर्क प्रमुख आणि श्री चंद्रशेखरजी काळे, खुर्सापार, रामटेक जिल्हा बाल कार्य प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत संघ कार्याची उद्दिष्टे व विविध उपक्रमांवर चर्चा करण्यात आली. विशेषतः संस्कार शाखा सुरू करणे, ग्राम स्वच्छता, शैक्षणिक पात्रता आणि पर्यावरण संरक्षण या महत्त्वाच्या विषयांवर विचार मांडण्यात आले. बैठकीदरम्यान मराठीत हनुमान चालिसेचे सामूहिक पठण करण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमतलाई शाखेच्या वतीने भविष्यात अनेक उपक्रम हाती घेण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. या माध्यमातून सामाजिक एकता, स्वच्छता आणि संस्कार वृद्धी या विषयांना चालना देण्याचा संकल्प करण्यात आला. उपस्थित स्वयंसेवकांनी संघाच्या कार्यात अधिकाधिक सहभाग घेण्याची तयारी दर्शवली. ही बैठक यशस्वीपणे पार पडली असून समाजहितासाठी संघ कार्य अधिक जोमाने सुरू ठेवण्याचा निर्धार सर्वांनी व्यक्त केला. प्रतिनिधी, नागपूर जिल्हा ग्रामीण क्राईम रिपोर्टर राहुल.